पोरांनो खाली बसा की. काय बघा दिसायला काय करायचं आपल्याला, ऐकायला बाद झालं. या दारात सरळ वाटलं पडेला बाजूला होती. देवाला दरवाजा उघडा ठेवावा लागतो, ऐकत नाही. खाली बसा.
बस बस. हॅलो आई, तिकडे अरुणदादा घरी आलो. अरुणदादा तिकडे आलो रे.
हळदी कुकू वा
हम्म.
आणि तुम्ही लांब चला आणि तुम्ही बघू तुम्ही नाव दावा सगळ्याला
हा
मंडळाला हे जवळ घेऊन दाखवा सगळ्यांना.
का? हा बरं बरं, मी आल्यावर उद्या बघू. मी आल्यावर बघू उद्या काय म्हणत होता?
हे बाळा
हम्म.
हळदी पंची फळ घेऊन चला तिकडे तुळजापुराकडे जाऊ आपण खाली. आनंदी लांब गेल्यावर नाव ठेवा.
हम्म. बरं बरं, जाऊ मी बघतो.
आराधी मंडळाला दावा बरं का. कोणाला बायांचे निघतंय, बायाचं सत्वन पैल नाही काय नाही भानगडी सगळं खरी खोटी कशी आली ती दावा सगळं त्यांना.
ह्याच्यात एखादा रुपया सुट्टा असला तर ठेवा.
खरंच ती उचल आहे का दुसरं उचल?
काय करा
आठ रुपये
रुपये नाही हे कोणा रुपये रुपये आणलं स्वभाजी दुकान
आठ रुपये.
हे थांब आहेत ह्यांच्याकडे. एक रुपया आहे का?
देऊ
हाय राहू दे, एक रुपया बस का द्यायचा?
बस बस. खाली बसा, खाली बसा.
हो का, कोण आहे म- घरातलं मेन माणसं कोण आहे तुमच्या? बोल अजून कोण असलं तुमच्या तर जवळच.
सो इकडं
हाय गे बाबा, तो आहे की तू असल्यावर.
नाही, तुम्ही दोघंच पाहिजे.
त्यांना आंबाबा येड्याचं वार येते, तर आपण आंबाबा येड्या एका ताटात जीव घालायचे बरं का.
हम्म. हम्म.
जात आहे तिथे बस की बाबाशी.
तर ह्यातलं आपण तिची सत्व परीक्षा बघायची बरं का.
काय आहे? तिथे जा, तिथे बस.
तर ह्यातलं जर फळ उचललं, तीन कुशी असते त्या, एकदा नाही दोनदा नाही तिसऱ्यांदा जर बरोबर उचललं तर आपण मार्ग करू शकतो. आणि तीनदा चुकीचं उचललं तर नाही करत. एकदा चुकीचं दोनदा चुकीचं तीन कुशी असते त्या. जर आपण ही रास उचलली त्यांनी बरोबर उत्कार गाजवून ही जर रास उचलली तर आपण म्हणायचं बरोबर फळ उचललं, हे नाव ठेवलंय, सगळ्याला माहित असावं बरं का. दे बाप, आलं लक्षात?
या.
हा नाही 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 बघू आल्यावर सांगतो मी. गाणी चालू की उचलायचं नाही. हा म्हणा म्हणा की
तुझं कसं?
चालू की म्हणल्यावर कर आडा.
पायरा उधे उधे सोडसरीचा उधे उधे, गळामध्ये कवड्याचा साज साज ग, जोगव्याला निघाले मी आज. गळामध्ये कवड्याचा साज साज ग, जोगव्याला निघाले मी आज.
गळ्यामध्ये कवड्या जगव्याला निघाली मी आज. गळ्यामध्ये कवड्या
हे गळामध्ये कवड्याचा साज साज ग, जोगव्याला निघाले मी आज. गळामध्ये कवड्याचा साज साज ग,
गळ्यामध्ये कवड्या जगव्याला निघाली मी आज. गळ्यामध्ये कवड्या जगव्याला निघाली मी आज.
कैला जोगवा केला कुठा, गेला गा चंदवाड्याईला, ए हळदी कुंकाचा मान परडीला, गळ्यामध्ये कवड्याचा साज साज जोगव्याला निघाले मी आज. गळ्यामध्ये कवड्याचा साज साज जोगव्याला निघाले मी आज. अंबाबाई हवा गार गार वार, येडामाय हवा गार गार भरलं तुझं वार. आणि कवड्याच्या माळाला आली दैव माझ चोर, ए पोत परडी आली मला भरलं माझ पोट. ए डोळे भरून पाहिला मी आईचा दरबार. अरे अंबाबाई हवा गार गार भरलं तुझं वार, येडामाय हवा गार गार भरलं तुझं वार. ए नारळाचा घट भरिला लाविले झुंबार, ए नारळाचा घट भरिला लाविले झुंबार. ए हादरल्या दाही दिशा धरती अंबार. अरे अंबाबाई हवा गार गार भरलं तुझं वार, येडाबाई हवा गार गार भरलं तुझं.
हे बघ काय, आज तुझी सत्व परीक्षा आहे.
वाजवा
तुला ज्या फळात आई दिसती ती डोळं उघडून बघायची, डोळं उघडून रास उचलायची, कुठली आहे कुठली नाही ती. तुला तीनदा चान्स चान्स असल, तीन कुशी असते त्या तीन इथनं जर बरोबर उचलली तर भक्त म्हणते मार्ग बिर्ग धरायला पुढचा तयार आहे. आणि रास अशी उचलायची की नाव घेऊन उचलायची तो आईचा उत्कार गाजवूनच. तुला कुठल्या फळात आई दिसते कुठल्या फळात दिसत नाही ती बघायचं, डोळं उघडून बघायचं नीट.
वाजवा, बारा वाजवा, खडखड बारा वाजवा.
आंबा उचल ग उचल ग रसद लिंबू उचल ग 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 उचल ग रसद लिंबू उचल ग उचल ग उचल ग रसद लिंबू उचल ग उचल ग उचल ग रसद लिंबू उचल ग उचल ग उचल ग रसद लिंबू उचल ग. आंबा माझी ग लय ग सत्वाची, एवढं हाय ग माझी लई ग सत्वाची. आंबा माझी ग लय ग सत्वाची, येडू माझी ग हाय ग सत्वाची. माझी ग आहे सत्वाची, येडू माझी ग आहे सत्वाची. आंबा उचल ग उचल ग रसद लिंबू उचल ग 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 उचल ग उचल ग रसद लिंबू उचल ग. आमाची बहीण येडू घातली ग कबडी झाडाला पिकली ग. आमाची बहीण येडू घातली ग कबडी झाडाला पिकली ग.
चला आई उघड डोळ्यान बघ, तुला कुठल्या फळात दिसते कुठल्यात नाही.
आणि आईचा उत्कार गाजवून हंकारा गाजवूनच उचलायची रास, तशी मुक्यान नाही उचलायची. तू बोलती चालते आता.
डोळं उघडून बघ.
ऐ राजा
बोल येडू उदय उदय बोल ऐराज उदय उदय बोल सदानंद उदय उदय बोल भवानी माता की जय बोल येडू सरीचा.
चल गाजव हरकी दिसू.
ऐ राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे
उदय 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 उदय
बोल भवानी.
एडसरीचा उदे उदे.
उदय उदय. जाऊ प्रश्न
बस असं.
दोघी लावले होते का एका?
हम्म पूर्ण बंद करा मोबाईल.